महिन्यापासून मी आणि गणेश सर, गणेश गोंडाळ आणि मी स्वतः वैयक्तिक आम्ही मंत्रालयाच्या पायऱ्या झिजून झिजून आमची चपलं तुटलेत.
हा विषय महत्त्वाचा आहे.
म्हणजे फाईल प्रोसेस केली सगळे, आता बळीराम सरांनी सांगितले, त्याच्यात मी पडणार नाहीये. आता एक सांगतो तुम्हाला की हे जे आंदोलन आहे ना, हे कुठल्याही पक्षाचं आंदोलन नाही आणि कुठल्याही पक्षाच्या झेंड्याखाली आंदोलन नाही आहे, बरोबर. आणि आपल्याला सरकारवरती टीका टिप्पणी होत राहते. आता बळीराम सर बोलले आणि ताईंनी पण बोलले की सगळ्या गोष्टी होणार आहेत, पण माझं एक वैयक्तिक मत आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की बाबा आपली मागणी जी आहे ती आपली मागणी रास्त आहे. आपली मागणी जी आहे ना ती रास्त आहे, कारण आपल्याला डोळ्यासमोर दिसतंय. म्हणजे KPSC असू नाही मग ती दुसरी KPSC असो, ओके, दोन्ही पोस्टपोन केलं. त्यामुळे मी सांगतोय की आपल्या सरकारने ही भूमिका लक्षात घेऊन, विद्यार्थ्याचं हित लक्षात घेऊन ह्या सगळ्या गोष्टी ही क्लिअर करणं गरजेचं आहे आणि ती होईल अशी आपण अपेक्षा ठेवूया. आणि मला एक इन जनरल बोलायचं आहे की आता हे जे आंदोलन आहे, म्हणजे आंदोलन जे आहे ना अराजकीय आहे, राजकीय नाही आहे, अराजकीय आहे. मी तेच म्हणतोय, अजून एकदा शब्द वापरतोय, अराजकीय. आता या आंदोलनाला सपोर्ट सांगतो तुम्हाला कुणाकुणाचा आहे थोडक्यामध्ये. स्वतः स्वतः ताई आलेत, रुपाली ताई स्वतः आलेत आणि त्यांना विनंती केलेली आहे. आणि जे काही ताईने म्हणली, मी तुमची लाडकी बहीण आहे आणि रोखठोक बोलणारी बहीण आहे, लाडकी बहीण, आणि ताईचा सपोर्ट तर आपल्याला 100% आहेच, ते उठणार नाही आहेत. त्यांनी आपल्याला शब्द दिलाय आणि ते शब्द पाळतात हे आपल्याला माहीत आहे. जे काही आंदोलन आपण केलंय ते शब्द त्यांनी पाळलेत, बरोबर आहे का नाही? आणि दुसरा विषय बळीराम सर, त्यांचा जर कायमच विद्यार्थ्याचा प्रेम तुम्ही तर बघताय त्यांच्याप्रती, जे विद्यार्थ्याप्रती त्यांचा प्रेम आहे, त्यांचा जर आपल्याला म्हणजे आपण जे काही अंतिम जे काही होईल तिथपर्यंत आपल्याला त्यांचा सपोर्ट राहील. आणि विशेष म्हणजे काय आहे की स्वतः प्रमोद पाटील सर जे काही आमचे सहकारी आहेत, प्रमोद पाटील सरांचा सुद्धा या आपल्या आंदोलनाला सपोर्ट आहे. आणि प्रमोद पाटील सर जे काही रोहित दादांच्या माध्यमातून, रोहित दादांचं सुद्धा, रोहित दादा पवार साहेब यांचं सुद्धा आपल्याला त्यांच्या माध्यमातून आपल्याला सपोर्ट आहे. आणि त्यांची भूमिका त्यांनी आता ट्विटच्या माध्यमातून जग जाहीर करणार आहे. आणि विशेष म्हणजे जे काही आपल्या सत्तेतील अभिमन्यू पवार साहेब आणि अभिमन्यू पवार साहेब त्यांच्या माध्यमातून सुनील दादा गाढवे यांचं सुद्धा आपल्याला या आंदोलनाला सपोर्ट आहे, हे मी सगळ्यासमोर सांगतोय. कारण काय, ही अराजकीय आहे, सगळेजण आपण एका छताखाली आलोय. त्याचं कारण काय की आपल्याला आपली मागणी मान्य करायची आहेत. आणि मी माझ्या माध्यमातून एक जाहीर करतोय की स्वतः कैलासदादा पाटील जे काही धाराशिवचे कळंबचे आमदार आहेत आणि स्वतः आमचे आमदार रोहनदादा निंबाळकर यांचा सुद्धा आपल्याला सपोर्ट आहे आणि जग जाहीर आपल्याला त्यांचा पाठिंबा आहे. एवढंच बोलतोय आणि सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय, हा लढा आपल्याला अंतिम पर्यंत लढायचा आहे आणि जिंकायचा सुद्धा आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण हा लढा लढूयात आणि लढूयात आणि लढूयात आणि एकच मिशन.
एक दिवसाचा लढा सर, एक दिवसाच्या आधी उद्धव ठाकरेंनी जर एक्झाम पोस्टपोन केली असेल तर ही एक्झाम का पोस्टपोन होऊ शकत नाही?
100%.
सगळ्यात महत्वाचं आहे.